कार्यालय मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आज मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे आदरणीय जलसंपदा मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन साहेब, आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय मंगेश दादा, माजी आमदार दिलीप भाऊ, अमोल भाऊ आणि मंचावर उपस्थित सर्व तोलामोलाचे पदाधिकारी आणि गेल्या तीन तासापासून एवढा सण असताना सुद्धा प्रतीक्षेत सगळेजण भाऊंच्या प्रतीक्षेत आहेत असे सगळे माझे बांधवांनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देते. आजचा हा दिवस फक्त या कार्यालयाचं उद्घाटन नसून तर हा एक दिवस जो आहे हा अगदी महत्वाचा आणि दिवस आहे आणि भाजपचे जे काही विचार आहे त्या विचारांचा जो काही पाया आहे तो आणखी भक्कम कसा होईल त्यासाठीचा हा आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. हा दिवस आहे सेवा, समर्पण आणि राष्ट्रभक्तीच्या नवीन प्रवासाचा हा प्रारंभ आहे असं मला वाटतं, कारण भाजपचे विचार जे आहेत ते त्याच पद्धतीचे आहेत आणि या कार्यालयातून सग सर्व जनतेचं ज्या काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या इथून सॉल्व्ह होतील यासाठी हा हे कार्यालय आपण उभारलेलं आहे. खरं तर भाऊ, माझे पप्पा असताना जवळजवळ या कार्यालयाला पंचवीस वर्ष झाले. पप्पांनी केवळ एकाच उद्देशाने हे कार्यालय घेतलं होतं की या कार्यालयातून, मला वाटतं दोन हजार साली हे कार्यालय घेतलं होतं आणि पंचवीस वर्षापासून या कार्यालयातून या Pachora भडगाव मतदारसंघातील जनतेची सेवा होते आहे. आणि मी देखील जेव्हापासून राजकारणात आली तेव्हापासून या कार्यालयातून चांगलेच काम होत आहेत, जनतेची सेवा होते आहे. गेल्या चार पाच वर्षापासून या कार्यालयातून मोतीबिंदू शिबिर मोफत शस्त्रक्रिया होते. जवळजवळ आतापर्यंत तीन हजार रुग्णांचे शस्त्रक्रिया झालेली आहे मोतीबिंदूची. अतिशय मला माहीत नाही पण मला सामाजिक कार्यात जास्त रस असल्यामुळे मला आनंद होतो. दर महिन्याच्या दोन तारखेला आणि इथे पाचोऱ्याला आणि दर महिन्याच्या चार तारखेला भडगावला मोतीबिंदू शस्त्रक्रिया तपासणी शिबिर असतं आणि आपण लगेच दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रियेसाठी त्या पेशंट्सला नेत असतो. ही जनसेवा असेल किंवा तहसील कार्यालयात काही कामं असतील, छोटे मोठे प्रांत कार्यालयात असतील, असे कामं या कार्यालयातून होत असतात. मी मागच्या दोन तीन वर्षामध्ये अनेक अपंग बांधवांना देखील सायकल वाटप केल्या. हा जनसेवेचा जो काही आहे वृत्ती ती वडिलांपासूनच आल्यामुळे मी ते माझं कार्य हे सतत चालू ठेवलेलं आहे. कार्यालय म्हटल्यानंतर खरं तर कार्यालय बघण्यासारखे, मंगेश दादांचं कार्यालय बघण्यासारखं आहे. अतिशय मी तिथूनच मला खरं प्रेरणा मिळाली की आपण दादांच्या सारखं, पण दादांचं कार्यालय अतिशय मोठं आहे, आपण छोट्याशा याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्यासाठी दादांचं सुद्धा मार्गदर्शन लागेलच. आणि भाऊंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर मला असं वाटतं <clears throat> भाऊ आपण जे काही दवाखान्याचे कामं करतात, मला असं वाटतं एकही पेशंट असा नाही की भाऊंपासून नाराज होऊन जाईल किंवा भाऊंनी कुठे मदत केली नाही असं झालं नाही. त्यामुळे मला ही बाकीची कार्य कामं तर या कार्यालयातून होतीलच, पण दवाखान्याचं सुद्धा कार्य, ती काही जी काही सेवा आहे ती कार्य इथून झालं पाहिजे, त्यासाठी भाऊंची मला मदत लागणार आहे. आपण मार्गदर्शन कराल त्या पद्धतीने आम्ही इथून कार्य चालू ठेवू. भाऊ खरं तर कार्यकर्त्यांनी, मग ते ग्रामीणचे असतील शहराचे असतील, प्रत्येकाने आपल्या आपल्या वॉर्डातून कोणी रुग्ण असेल किंवा छोटे मोठे काम असतील तर कार्यकर्त्यांनी चल मी तुझं काम करून देतो आणि सरळ त्यांचे कागदपत्र आणून तुम्ही इथे जमा करा. इथे तीन चार लोकांचा स्टाफ असेल, आपण कार्यालयाच्या माध्यमातून त्यांचे सगळे कामं पूर्ण करू, जेणेकरून तुमची कार्यकर्त्यांची कॉलर ताट झाली पाहिजे. कार्यकर्त्यांनी चा जो काही तुमचा खाली मतदारांशी असेल किंवा गावकऱ्यांशी असेल तो संपर्क तुमचा प्रत्येक कामातून त्यांच्याशी एकमेकाशी तुमचा संपर्क वाढला पाहिजे. मी जास्त वेळ बोलणार नाही कारण भाऊंना घाई आहे, पण मला असं वाटतं की आता निवडणुकीचा काळ आलेला आहे. आम्ही तिघांनी, म्हणजे मी असेल, दिलीप भाऊ असतील किंवा अमोलदादा असेल, आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे की आम्हा आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नसणार आहेत, आमच्यामध्ये कुठलेही हेवे दावे नसणार आहेत, आमच्यामध्ये कुठलाही गट तट नसणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी, म्हणजे बाहेर जरी कोणी काही निगेटिव्ह बोलत असेल तरी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी बाहेर सांगायचं आहे की नाही, पहिल्या पहिलं एक वेगळा विषय होता, आता आम्ही सगळे एका कुटुंबातले सदस्य आहोत, त्यामुळे अशा कुठल्याही अडचणी येणार नाही आणि तुम्ही देखील कुठलीही मनात शंका ठेवू नका. आणि खाली आपण लोकांना, जनतेला सांगायचंय की तुम्ही कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नका. प्रत्येकाने जर का प्रामाणिकपणे काम केलं तर मला असं वाटतं या पुढच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या जिंकणं फार अवघड नाहीये, फक्त प्रत्येकाने प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा आहे. आणि मी स्वतः निवडणुकीला उभा आहे असं जर का प्रत्येकाने ठरवलं तर मला असं वाटतं की ह्या ते यश मिळण्यापासून आपल्याला कुणीही रोखू शकणार नाही.
पण त्यात एक सगळ्यात महत्वाचा रोल आहे भाऊंना आणि दादांना. आमचं आम्हाला पालक नाहीयेत, त्याच्यामुळे आमचं पालकत्व जर का आपण दोघांनीही घेतलं, <laughs> दोघांनी आपलं पालकत्व घेतलं, आम्हाला फक्त तेवढीच कमी भाऊ, बाकी आमच्याकडे आम्ही मेहनतीला कुठेच कमी पडणार नाही, ह्या गोष्टीचा मी तुम्हाला शब्द देते. आणि कदाचित पुढच्या म्हणजे निवडणुकांच्या विजयी यालाच आम्ही तुम्हाला बोलवू, हा मी तुम्हाला शब्द देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.